हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या घ्या फुकट या कट्ट्यावर. हे बघा, मी आज तुम्हाला एक सांगते, स्टोरी सांगणार आहे, गोष्ट सांगणार आहे. ते तुम्ही ऐका, काय सांगते ते बघा तुम्ही. तुम्हाला मनाला काय पटतंय ते बी तुम्ही ठरवा नंतर. ते बघा, एका गावामध्ये एक वृद्ध व्य गृहस्थ होते आणि ते वृद्ध व्यक्ती त्यांच्या शांत स्वभावासाठी खूप प्रसिद्ध होते. त्यांच्या स्व शांत स्वभावाचे प्रत्येकाला कुतूहल होते कुतूहल होते आणि रहस्याचा विषय होता त्यांच्या गावात तो एक. तर एक दिवस अशाच चार चांडाळ चौकड्यांनी ठरवलं की आपण ह्या माणसाची, या वृद्ध व्यक्तींची सहनशक्ती संपुष्टात आणूनच दाखवायची, म्हणून असा त्यांनी कट केला. म्हणून त्याच्यासाठी त्यांनी एक आडदांड माणसाला निवडलं. आडदांड माणसाला निवडलं, त्याला समजून सांगितलं की तू जर ह्या माणसाला राग आणून दाखवला, संताप आणून दाखवला तर आम्ही तुला पाचशे रुपये बक्षीस देऊ म्हणून असं सांगितलं त्यांनी समजावून त्याला. सांगितल्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांच्या दिनचर्येसाठी ते वृद्ध व्यक्ती उठले आणि नदीकाठी आंघोळ करायला निघून गेले. निघून गेले तर त्यांच्या मागे हे चांडाळ चौकडी बी नि गेले मागून आणि ते नदीकाठी उगलेल्या झाडाझुडपामध्ये लपून बसले. तो आडदांड माणूस मात्र रस्त्यावर येऊन थांबला. या गृहस्थाची आंघोळ झाली, वृद्ध व्यक्तींची आंघोळ वगैरे झाली आणि हे परतीला प्रतीच्या परत गावाकडे निघाले. गावाकडे निघले, तो आडदांड माणूस लगेच मध्ये रस्त्यातच आडवा झाला. आडवा झाला आणि त्यांच्या तोंडावर थुकला जाऊन तो तो माणूस जेव्हा थुकला, ती वृद्ध व्यक्ती त्याच्याकडे, वृद्ध व्यक्तीने फक्त त्यांच्याकडे बघितलं, स्मितहास्य केलं आणि परत नदीवर डुबकी मारायला निघून गेले ते. असं केलं, परत त्यांनी नदीमध्ये जाऊन आंघोळ केली, परत आंघोळ केली स्वच्छ आणि परत ते परत जायला निघाले गावाकडे. परत जायला निघाले, परत तो आडदांड माणूस त्यांना रस्त्यात आडवा झाला, त्यांच्या तोंडावर थुकला. थुकला आणि ते परत त्या वृद्ध व्यक्तीने त्याच्या तोंडाकडे बघितलं, स्मितहास्य केलं आणि परत नदी माल्या डुबून. अशी भयंकर घटना जवळजवळ शंभरपेक्षा जास्त वेळा घडली, जास्त वेळा घडली, शंभरपेक्षा जास्त वेळा. शेवटी न राहून तो आडदांड माणूस वैतागला. त्याने त्या वृद्ध व्यक्तीला हात जोडले आणि म्हणे, बाबा चुकलं आमचा. हात जोडले, दंडवत घातला, बाबा चुकलं म्हणे, मी तुमची परीक्षा पाहायला नको होती म्हणे. ते चा चांडाळ चौकडी होते ते पण आले, त्यांनी बी हात जोडले आणि क्षमा करा म्हणे बाबा आम्हाला, आम्ही तुमची सहनशीलता डगमगावण्याचा प्रयत्न केला, आमची चूक झाली म्हणे मोठी. त्याच्यातल्या एकाला वृद्ध ज्या एकाला त्याच्यातल्या एका तरुणाला असं वाटत जे अट्रॅक्शन होतं का, एवढी पराकोटीचा हे केल्यानंतर या माणसाची सहनशीलता कशी काय बिघडवू शकत नाही, असं ज्याला विश्वास होता त्यांनी परत विचार म्हणे, का हो त्या माणसाने तुमच्या तोंडावर एवढ्या वेळा थुकलं तरी तुम्हाला त्याचा राग नाही आला का, त्याचा संताप नाही आला का? हं, संताप आला नाही तर का आला नाही बाबा? मग त्या वृद्ध व्यक्तीने त्यांना काय उत्तर दिले असेल बरं, हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. कमेंट करून सांगा मला. तुम्हाला येत असलं तर कमेंट करून सांगा, जर तुम्हाला येत नसेल तर माझा त्याच्यासाठी पुढचा ब्लॉग बघा. मी पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर सांगणारच आहे. तेव्हा तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला अजिबात विसरू नका.